मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. ड्रोन प्रतिबंधित क्षेत्र असलेल्या मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवर एक संशयास्पद ड्रोन आढळलाय. या ड्रोनमुळे विमानतळाच्या सुरक्षेचा मुद्दा चर्चेत आलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे, जाणून घेऊयात सविस्तर.
मुंबईतलं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे देशातल्या दुसऱ्या क्रमांकाचं विमानतळ आहे. इथून दररोज सरासरी 1000 विमानांची ये जा होते. जवळपास सर्वच विमानं भरून येत जात असल्यानं प्रवाशांची गर्दी सुद्धा आपसुकच विमानतळावर होते. यामुळे विमानतळाच्या सुरक्षेचा मुद्दा चर्चेत आला, कारण विमानतळाच्या धावपट्टीवर एक संशयास्पद ड्रोन पाहायला मिळाला. मुंबई विमानतळ हे ड्रोन प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलं. अशातच संशयास्पद ड्रोन विमानतळ कर्मचाऱ्यांनी पाहिला. सुरक्षा यंत्रणेनं ते ड्रोन जप्त केलं. मात्र धावपट्टीसारख्या संवेदनशील भागात हे ड्रोन नेमकं आलं कसं, हा सवाल उपस्थित होतोय. एप्रॉन एरियात म्हणजेच विमान पार्क करण्याच्या जागेमध्ये संशयास्पद ड्रोन पाहायला मिळाला. ड्रोन उडताना पायलटनं पाहिलं, त्यानंतर सुरक्षा दलाकडून ड्रोन जप्त करण्यात आला. सहार पोलीस ठाण्यामध्ये आता तक्रार दाखल करण्यात आली आहे.
मुंबई विमानतळाच्या धावपट्टीवर आढळलेल्या या ड्रोनची पोलिसांकडून जप्ती करण्यात आली आहे आणि ड्रोन उडवणाऱ्या व्यक्तीचा शोध देखील मुंबई पोलिसांकडून सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे मुंबई विमानतळाची सुरक्षा आणि ड्रोन उडवणाऱ्या व्यक्तींच्या संदर्भात मुंबई पोलीस नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
मुंबई विमानतळ आणि इतरही काही महत्त्वाच्या ठिकाणी ड्रोन उडवण्यास पोलिसांकडून बंदी घालण्यात आली. मात्र तरीही संशयास्पद ड्रोन आढळल्यानं खळबळ उडाली. यामागचे धागेदोरे उलगडण्याचं काम सध्या पोलीस करतायत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.